गाड्या सुटल्या आणि दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. ए प्रेक्षक वर्ग, समोरचे प्रेक्षक चला माग. ऐका, वारंवार सांगून या ठिकाणी प्रेक्षक वर्ग ऐकत नाहीत. आपण एखाद्या चांगल्या गाडीचं नुकसान करताय का? कारण गाडीवरती अन्याय करू नका, बैलावरती अन्याय करू नका. खेळ बैलाचा आहे आणि त्या बैलावरती अन्याय कुणी करायचा नाही. माग सरून आखाड्याचा आनंद घ्यायचा आहे. लांब उभा राहा, ट्रॅक मोकळा ठेवा. बैलांना पळायसाठी ट्रॅक आहे. आपण लांब उभं राहून या ठिकाणी शर्यतीचा आनंद घ्यायचा आहे. सोळाचे या ठिकाणी गाड्या खालून येत आहेत, गाड्यावर लक्ष द्या. आणि सतरा वाल्या गाड्या चुकून तयार आहेत का बघा. अठराचे बैलगाडी मालक निखिल गणेश तांबे भावे आणि सुनील रमेश पवार मांडले. आपण गाड्या चुकवायचा मार्ग राहायचा आहे. निखिल गणेश तांबे भावे आणि सुनील रमेश पवार मांडले, अठराचे बैलगाडी मालक. आपण गाड्या चुकून तयार आहे. सोळा सुटलेला आहे, सतरा या ठिकाणी पळून आला की अठरा वाली गाड्या चुकून तयार आहे. या ठिकाणी बघा, टीव्हीएस गाडीची चावी सापडलेली आहे. बघा, खिशाला हात लावा, कोणाची चावी या ठिकाणी पडली असेल स्टेजवर घेऊन जायचं आहे.